नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर बघा, कापूस सोयाबीन अनुदानाविषयी सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, सर्व शेतकरी मित्रांसाठी मोठी खुशखबर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशा सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर बघा, कापूस व सोयाबीन अनुदान आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्याविषयी सविस्तर अपडेट आलेले आहे. धनंजय मुंडे यांनी दिलेली तरतूद याप्रमाणे आहे. तर बघा, या ठिकाणी त्यांनी काय म्हटलेलं आहे सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सन 2022-23 सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबर पासून अर्थसहाय्य खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिले आहे. तर बघा, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी ही अपडेट दिलेली आहे. तर बघा, आता या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. यावेळी श्री धनंजय मुंडे साहेब म्हणाले की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थ मंजूर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या ठिकाणी बघा, यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये, ठीक आहे, रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी रुपये असे एकूण 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 रोजी शासनाने जाहीर केली होती. तर बघा, ही जी कार्यपद्धती आहे ती शासनाने 30 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केली होती. आता बघा, आज तारीख आहे मित्रांनो 10 सप्टेंबर 2024. तर बघा, आजपासून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून तुमच्या खात्यामध्ये हे कापूस सोयाबीन अनुदानाचे जे पैसे आहेत ते तुमच्या क्षेत्रानुसार तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.